तेव्हा चेहऱ्यावर असू दिसते मतदान केला काय भावना आहे चौऱ्याऐंशी हदगाव हिमायतनगर विधानसभेचा माझं मूळ गाव, गाव कोहळी या गावी आत्ताच मतदान करून मी माझा मतदानाचा हक्क बजविलेला आहे अतिशय आनंद होत आहे त्याचबरोबर सर्व गाववासी माझ्या सोबत आहेत मी गाववासीया समोर सुद्धा आजही आणि ह्यापूर्वी सुद्धा संकल्प केलेला आहे की ही माझी शेवटची निवडणूक आहे आतापर्यंत एक वेळेस शिवसेना पक्षाकडून दोन हजार नऊ ला परत दोन हजार चौदा ला अपक्ष परत सॉरी दोन हजार नऊ ला शिवसेनेकडून दोन हजार एकोणीस ला अपक्ष दोन हजार चोवीस लोकसभा आणि परत दोन हजार चोवीस ला विधानसभेचा सुद्धा सहा महिन्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी हा योग घडून आणलेला आहे आणि मला अतिशय आनंद आहे की सगळीकडे चांगला प्रतिसाद आहे आणि ही माझी शेवटची विलक्षण आहे आणि विजय निश्चित आहे संपूर्ण मतदारातील जनतेला एवढंच आव्हान आहे की आता आपण पन्नास वर्ष दुसऱ्यासाठी केलो आता फक्त आपल्यासाठी करा आपल्या ह्या जे गोरगरीबा मुख्यमंत्री साहेबांनी जे योजना आणल्या ह्या योजना चालू ठेवण्यासाठी केंद्रात चा सत्ता आहे आणि राज्यात गोव्हर्मेंट जर मायुती आलं तरच हे योजना चालू राहणार आहेत नाही त्या पूर्णाला पूर्ण योजना बंद होतील समोरच्या जे कोणी येईल त्याला पैसा सुद्धा मिळणार नाही म्हणून आपल्यासाठी एवढ्याच बोलायलो की आपल्या गोरगरिबाच्या मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना चालू केल्या त्या योजना चालू ठेवण्यासाठी आपल्यासाठी म्हणजे आपल्या म्हणजे प्रत्येकाच्या स्वतःसाठी हे मतदान आहे म्हणून परत एकदा विनंती करतो की सर्व हातगावांनी हिमायतनगर मधील मतदार बंधू वगैरे मला एक वेळ साथ द्या मी या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून दाखवेल एवढी विनंती करू शंभर टक्के महायुतीचं सरकार महाराष्ट्रात येणार सगळ्या मीडियाचे रिपोर्ट हे पावणे दोनशे पेक्षा जास्तच आहे माझी सीट मला तरी आत्मविश्वास आहे की तीस बत्तीस पेक्षा जास्त आपण निवडून येऊ यावेळेस निश्चित मी जे फिरतो माझं कर्तव्य आहे विरोधकांनी पैशाचा महापौर आणलेला आहे कालच हातगाव मध्ये नगराध्यक्षाला पकडलं परंतु त्याचं नाव येऊ दिलं नाही ठीक आहे जनता पैशाला भुलणार नाही पैसे सुद्धा द्यायले ते वाटप करायलेले जनतेचेच आहेत त्याच्यामुळं कोणी पैसा घेईल कोणी न घेल परंतु बाबूराव कदमलाच मतदान करील मला आत्मविश्वास आहे